नमस्कार मंडळी, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाईसाठी एकशे पंधरा कोटी रुपये शेतकऱ्यांना बँक खात्यावर वर्ग करण्यात आलेले आहे. Satara जिल्ह्यातील मागील खरीप हंगामामध्ये दुर्दैवाने अतिशय कमी पर्जन्यमान झाल्याने दुष्काळ दुष्ट परिस्थिती निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना पीक विमा उत्पादनात फटका बसल्याचे दिसून आले. पर्यावरणाने प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभागी नोंदल्यामुळे दोन लाख सत्तावीस हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई रक्कम एकशे पंधरा कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर नुकतीच विमा कंपन्याद्वारे जमा करण्यात आलेली आहे. पीक विम्याच्या पोटी मिळालेली ही रक्कम Satara जिल्ह्यातील तहसीलदार Satara जिल्ह्यातील इतिहासातील सर्वात मोठी रक्कम मिळण्याची ही पहिलीच वेळ आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये Satara जिल्ह्यातील पीक विम्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना प्रति अर्ज एक रुपयाप्रमाणे पीक विमा हप्ता भरून या योजनेमध्ये सहभाग घेतला होता. त्यानुसार जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून फक्त दोन लाख शहात्तर हजार रुपये एवढा हप्ता विमा कंपनीस जमा करण्यास आला होता. उर्वरित विमा हप्त्याची रक्कम केंद्र व राज्य शासनाने विमा कंपनीने अदा केली. जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की सध्या निसर्गाच्या लहरीपणामुळे वा वारंवार अनुभवास येत आहे आल्यामुळे आपल्या शेतातील पीक विमा उतरवून ती प्रतिकूल परिस्थितीत होणाऱ्या नुकसानीसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये फक्त एक रुपयात पीक विमा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेमध्ये भाग घ्यावा. अधिक माहितीसाठी कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी अथवा तालुका कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधावा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये सहभागी घेण्यासाठी आपल्या नजीकच्या राष्ट्रीयकृत अथवा जिल्हावर्तीय मध्यवर्ती बँक, महाई सेवा केंद्र, विमा प्रतिनिधी योजनेचे पोर्टल अथवा पोस्ट कार्यालय योजनेशी संपर्क साधून ऑनलाईन पद्धतीद्वारे दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस पूर्वी अर्ज सादर करावेत, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी भाग्यश्री फरादे यांनी केलेले आहे. त्यामुळे या शेतकरी वातावरण फ्रेश वातावरण झालेलं आहे Satara जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये.